आठ आटकड्या बारा फटकड्या चार चौकटीन दोन मनगटी. आरंगत कोंबडा तरंगत जाय सोळा शिंगी बत्तीस पाय. तोडून चिरून घरी आणून चिरायचं, हाताला चोपाट चोपाट लागायचं, चिरताना असं तेलकट लागायचं. तेव्हा पहिले इळ्या कुठल्या इळं, ती इळं चोपाट तेलकट व्हायचं चिरताना, तेल खाली गळायचं मांद चिरताना. माझं माहेर खेडं, स्वामी झालं येडं, कवात मला इशी पुढं. इनकर जिनकर कारंडा बाग सुतार कारागिरी दिवसाला सहापरी. पाचशे पलंग लावला घरी, निघून गेली मुंबई शिरी. मुंबई शिरी घेतली पैठणची घडी, पैठणच्या घडल्या जरीच काठ, काढलं कलपटगावच तिकीट. कलपटगाव फार मोठं, तिथे घेतलं जुबं गाठ, जुब्या गाठीला मोती दाट, धरल्या आंधीची वाट. आनंदी घेतला माळबुका, ज्ञानबासारी तुका. निघून गेली पंढरीत, पंढरीत घेतलं पेड, घातली विठ्ठलाला येड. नगरजोंडी बांधलं जोड. निघून गेलो औषध पेटला, सराफाच दुकान वाटला, सराफाच्या माड्या उड्या, इरुद्या मासळ्या पाच डाग. मालक म्हणते अजून काय मागतीच माग. शंभर मोहरा टाकल्या खिशात, निघून गेली कानाड देशात. कानाड देशात भरला गोळीबार, कंबर पडला आटच पडला फार. निघून गेली सांगोलसरी. सांगोलसरी घेतलं भैरडुक्यांचे केलं चंद्रकोराचं फूल. हे जी गंता केली कोणी सोलापूरच्या सराफाने. सोलापूरनं कोल्हापूरला केली तार, केली भाड्यानं मोटार. सजवल्या नारी आनंद सोडल्या दारी, पंचारती केली ओवायला गेली. एवढी पण घडामोड केली खरं मंगळसूत्राची घड नाही बरोबर आली. मांडवाच्या दारी बारा तळी, बारा तळ्यात बारा नंदी, बारा नंदीला देते संधी, असा हजार नव्हतं कंदी. आवसं करते बाजार, मांडवादारी समोला ती तीनशे हजार. समय झाली गर्दी, पुन्हा आली वर्दी, मुंबईला केले तयार, तिथला शिंपी जिन्नसार, पैठण घेतले न्यार. अवसनी जाती चंद्रभागल नाती, विठ्ठलाची राणी फाती. विठ्ठलाची राणी फाता मंजला थंडगार आहे, गोपापूरची तार गोपापुरी हवा झाली बरी. इन म्हणते कोल्हापूरच्या अंबा दावा तरी. कोल्हापूरच्या अंबाला सुद्धा मोत्या धजा, इन काढले लंकची रजा, लंकप्रश्न फाती नदी, ज्योतिबाची आरती कंदी. ज्योतिबाई आरतीला सदा सोन्याची वात गेली कैलास मात. कैलास माताला चिच झाली गार आली वाल्मीची तार, वाल्मीची तारला छापेली हवा. इन म्हणते गोरखनाथ दावा. गोरखनाथापाशी काय दगड धोंड करा, नाशिकड तोंड, माहवाचा महिना थंडीचा हिवाळा, पावसाचा जिव्हाळा, गरम पाणी करते आंघोळ, तुळशीला घालते पाणी, नाव घेते बाबा ढेकळेची राणी. गोट केल्या पाटले केल्या आरसा पिटी करायची, बाळासाहेबाच्या नावाला महाग नाही मी सरायची. गोट केल्या पाटल्या खाली तोड्याखाली चेन, बाळासाहेबाचं नाव किती सिद्ध सरकाराची बहीण. गोट केल्या पाटल्या खाली हवस मला गोपाची, बाळासाहेबाला दृष्ट झाली ऑफिसमधल्या लोकांची.
रामाने राज दिले भारताला, भारताने भरतने नाकारले. बाळासाहेबाच्या जीवावर मी सौभाग्य स्वीकारले. हाय ते मस्त लई नावं येते ती बाय. सून तर म्हणते कुठे शिकला, कोणाला शाळा बी शिकला नाही.
हं.
हां. जेलमधील पित्याने सांभाळ केला मातेने, त्यांचं बाळासाहेबाचं नाव घेते मी पत्नीच्या नात्याने. माझं माहेर खेड धनचेड कराड कोल्हापूर. तिथं त्या साठ गिरणी त्याला म्हणतात सोलापूर. तर तो तर देवस्थान त्याला म्हणतात तुळजापूर. तुळजापूर नव पण पंढरपूरचा दत्त. राम लक्ष्मण दोघं बंधू त्यांनी सजलं रथ. रथ झाला जुना, पाच महिन्याची गर्भपोटी सीता सोडली वना. सीता रडते ऐका बोरवळ बायका बोरवळ बाबळ पाण्यातली कंबळ कमाला फुटलं पान. तेहतीस कोटी देव बसले पूजाला, तिकडे गेले माझं ध्यान. सटिवली होती अक्षर मर्मदी तुझी आहे, बाळासाहेबासारखा जोडा त्रिगुणात नाही. तुळशीच्या कट्ट्यावर रांगोळ घालती जाईची, बाळासाहेबांनी किचर मिळाला तर आठवण होती आईची. बारशे दिवशी नाव घ्यायचं, ती हळदी कुंकाची वेळ ती अशी ह्याच्यावर पण अशी आहेत ना.
हं. हं, हं, हं.
हां, पहाटेच्या वेळी आता कोणी आग्रह केला नाव घ्या म्हणून तर काय तिच्या ते त्याला वेगळं उत्तर आहे ती. पहाटेची वेळी उमली कळी, त्यांचं नाव घेते हळदी कुंकाची वेळी. आणि बारशे दिवशी मग ती त्याच्यावर वेगळंच असते.
हं, हं, हं.
हां, हिरवं लिंबू गारसं, त्यांचं नाव घेते आज आहे बाळाचं बारसं.
म्हणजे
आरंगत कोंबडा तरंगत जाय, सोळा शिंगी बत्तीस पाय. हे जो हे जो उत्तर आहे, आठ बैल,
हं.
आठ बैलाची सोळा शिंग बत्तीस पाय.
हं, हं, हं. हं.
ती आरंगत कोंबडा म्हणजे ती लांगूर मागं असं आर जात नाही आणि दमान तरंगत जात नाही.
हां, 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 हां. हां.
त्याचं उत्तर आहे आरंगत कोंबडा तरंगत जाय, सोळा शिंगी बत्तीस पाय, तर आठ बैली नांगूर.
हं, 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 हं.
त्याचं उत्तर आहे.
हे भारी आहे. म्हणजे ती होमनं पण अशी ती की ती शेतीला धरून शेतातली किंवा आपण आपल्या जगण्यातली ती होम नाही ती आणि ती इंटरेस्टिंग आहे.
हम्म, हम्म.
हां.
आठ आटकड्या बारा फटकड्या चार चौकटीन दोन मनगटी.
म्हणजे
म्हणजे हे जे उत्तर आहे, कुत्रीला ती आठ ही असते, ती चार चार पिल्ली पाजायला, मांजरीला बारा असते ती.
हं. हं. हं, हं. हं.
म्हणून आठ आटकड्या आणि बारा फटकड्या.
हं.
चार चौकटी म्हणजे गायला चार थान असते ती आणि दोन शिळीला असते ती.
हं, हं. हं.
त्याचं उत्तर हे
हं, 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 हं.
आठ आटकड्या बारा फटकड्या चार चौकटी आणि दोन मनगटी.
बरं, बरं.
हम्म.
हं.
आणि एक ते काय पत्र्यात भरली जत्रा न भीक मारतो मागतो कोट घालून कुत्रा, अवघड वाटतंय ही.
हं.
पण ह्याचं उत्तर आहे S T conductor.
<laughs>
S T जत्रा भरती नाही आणि कंडक्टर द्या पैसे द्या पैसे, तिकीट काढा तिकीट काढा.
होय, होय. हां.
म्हणून पत्र्यात भरली जत्रा भीक मागतो कोट घालून कुत्रा. घालताना अवघड वाटतंय, मग सोपं आहे.
हो. हां.
हां. आणि <clears throat> अशी बरीच आहे ती. हरण पळतन खाली दूध गळत.
हं.
हे जो उत्तर आहे जातन दळण.
हं, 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 हं.
जात्यात घास घालतो ना आपण येडा घालतो ते पीठ खाली पडतं, म्हणून हरण पळतं खाली दूध गळत.
हं. हं, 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 हं.
ही हुमन आहे, याचं उत्तर हे आहे.
हं.
हां. कोकणातनं आला बंड्या, मळ्यातनं आली चिंगी, चिंगी मोठी रागाची आणि गाठ पडली दोघाची.
हं.
हे जे उत्तर आहे काय, कोकणातनं आलं मीठ, मळ्यातनं आली मिरची, मग गाठ पडल्यावर चिंगी मोठी रागाची, गाठ पडली दोघाची.
हं. हं. हं, हं, हं.
पण मिठाशिवाय चटणीला चव नाही, चटणीशिवाय मिठाला चव नाही.
होय, होय.
आधी गोल गोल, मग लाल लाल, मग थयाम थयाम. ह्याचं काय उत्तर आहे? उकळ, मिरची आणि मुसाळा. म्हणजे पहिलं बाया मुसळानं चटणी कांडायच्या पारानं, म्हणून आधी गोल गोल म्हणजे उकळ, लाल लाल म्हणजे मिरच्या, मग थयाम थयाम म्हणजे वरून ठोंब्यानं आणायचं ते थयाम थयाम. मग ते आधी गोल गोल मग लाल लाल मग थयाम थयाम. ही हुमान आहे. बाप मांडवात आणि लोक बाजारात, ही हुमान आहे.
हं.
हे जे उत्तर आहे उसाच्या चुट्या आणि गुळ. चुट्या कुठं पडते त्या?
हं.
रानात.
तसं हां, म्हणजे
आणि गुळ कुठं जातो विकायला? मांडवात, बाजारात.
बाबा.
म्हणून बाप मांडवात आणि लोक बाजारात. असं कुठं असतंय काय? मग ते <laughs> असं कुठं उमाण असतंय काय?
हो.
चांगलं घाला अशी म्हणते.
हां.
दुईकड धरा पाटावर उठायचं आहे, दुईकडं धरा आणि हळूहळू करा. हे जे उत्तर आहे पाटा पुरण आणि वरवटा.
हं, हं, हं.
पुरणा पुरण काय करतो आपण, पाट्यावर घालतो ना असं हळूहळू वाटतो.
हं, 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 हं.
घागरीचं काय उत्तर आहे ह्या? आता हे कसलं हुमान घातलं म्हणते, गांडीत गुडघा आणि तोंडात हात.
<chuckles> बरं.
हां, असलं कुठं हुमान असते काय?
हां. हां.
पण घागर उचलताना आपण उचलून गुडघ्यावरच घेतोय आणि तोंडातच हात घालतोय, मग डोक्यावर घेतोय.
हां, हां. हो, हो. हां.
हां, हे घागरीचं उत्तर आहे.
हं.
जुन्या म्हणी कशा काय बाई, नवलाचं कवाल करताय, नवलाची कवलण म्हातारीचं कपाट तीन जागी लवलं.
हं.
काय बाय तुम्हाला कळतंय, बाय म्हणाय पाय तुमचं काय बाय बघायचं आहे, मोठ्या लोकांचं तुमचं काय बघायचं आहे.
हं.
नवलाची कवलं आणि म्हातारीचं कपाट तीन जागी लवलं.
हं.
काय झालं की ती असं काय तर म्हण लावलेलीच.
हं, हं,
हं हिडग्याला माडगं आणि अजून असं वाडगं, काय त्यांचं भांडण रोज असते, त्यांना काय दोडाशनला हिडग्याला माडगं आणि अजून असं वाडगं.
हं.
हां, हे असं पहिले लोक बोलायची.
हं, हं, हं.
ती पहिल्यांदा बाहेर बसली ना पुरी वट भरत नाही ती का ती गाणं.
हां, हां, हां. शहाणी झाल्यानंतर पोरगी आपण म्हणतो शहाणी झाली.
हम्म.
हां.
हम्म.
हं.
ते पण येते गाणं.
म्हणा की.
हां. पहिल्या दिवशी दिवस पुसाईचा कुठ ग, दिवस पुसाईचा कुठ, गोरे माझ्या मलणीला वडा रांगोळी टाका पाट व वडा रांगोळी टाका पाट. गोरे माझ्या मरणीला वडा रांगोळी टाका पाट व वडा रांगोळी टाका पाट. दुसऱ्या दिवशी हळदी कुंकला बोलवेन व हळदी कुंकला बोलवन. गोरे माझ्या मलणीला राधे किला आलय नान व राधे किला आलय नान. तिसऱ्या दिवशी सासू करती चौरंग पाणी व सासू करती चौरंग पाणी. गोरे माझ्या मरणीची माता ती येणी फणी व माता ती येणी फणी. चौथ्या दिवशी एवढी चिमणी पाणी पेती ग, एवढी चिमणी पाणी पेती. गोरी माझी मालई नवर राधिका तोंड धुती ग वर राधिका तोंड धुती. गोरी माझी मालई नवर राधिका तोंड धुती ग वर राधिका तोंड धुती. पाचव्या दिवशी कासराला शाल जोडी ग, कासराला शाल जोडी. गोरे माझ्या मरणीला हिरवी बांगडी नाग मोडी ग, हिरवी बांगडी नाग मोडी. सहाव्या या दिवशी सुताराला गेली चिटी व सुताराला गेली चिटी. गोऱ्या माझ्या मरणीच्या तिच्या काती हो पलंगासाठी व तिच्या काती हो पलंगासाठी.
गोरे माझ्या मालणीच्या तिच्या काती हो पलंगासाठी व तिच्या काती हो पलंगासाठी. सातव्या दिवशी सात सायस गोळा करा व साती सायस गोळा करा. गोरे माझ्या मालणीची नारळान वटी भरा ग नारळ वटी भरा. आठव्या दिवशी तिच्या गोताला आठव्या दिवशी भीतीवरी फडका काढा व भीती वरी फडका काढा. गोऱ्या माझ्या मालणीच्या तिच्या गोताला मूळ धाडा व तिच्या गोताला मूळ धाडा. गोऱ्या माझ्या मालणीच्या तिच्या गोताला मूळ धाडा व तिच्या गोताला मूळ धाडा. नववी या दिवशी माडी खिडकीशी उभा राहते व माडी खिडकीशी उभा राहते. गोरी माझी मालईन आपल्या गोताची वाट फाती व आपल्या गोताची वाट फाती. दहावी या दिवशी दुईद्र बजा बाजा होतो ग दुईद्र बजा बाजा होतो. गोरे माझ्या मालणी जाती जायर मिरवतू ग ती जायर मिरवतू. गोरे माझ्या मालणी जाती जायर मिरवतू व ती जायर मिरवतू. अकराव्या दिवशी उभांगणी आला माळी व उभांगणी आला माळी. गोऱ्या माझ्या मालणीच्या तिच्या मक्करी श्रशा केळी व तिच्या मक्करी श्रशा केळी. बाराव्या दिवशी <clears throat> बाराव्या दिवशी पक्की पक्की पाने काढा व पक्की पक्की पाने काढा. गोरी माझी मालईन आपल्या कंताला देती इडा व आपल्या कंताला देती इडा. गोरी माझी मालईन आपल्या कंताला देती इडा व आपल्या कंताला देती इडा. तेराव्या दिवशी शिळ्या बुरंडीचा भात व शिळ्या बुरंडीचा भात. गोऱ्या माझ्या मालणीचं तिचं परतल ग्वात व तिचं परतल ग्वात. गोऱ्या माझ्या मालणीचं तिचं परतल ग्वात व तिचं परतल ग्वात. चौदाव्या दिवशी मकर फुल्लहऱ्याची शोभा व मकर फुल्लहऱ्याची शोभा. गोऱ्या माझ्या मालणीचा कंता सतदारी उभा व कंता सतदारी उभा. गोऱ्या माझ्या मालणीचा कंता सतदारी उभा ग कंता सतदारी उभा. हे झालं बघा वट भरणाचं गाणं. पहिलं कसं होतं, जत्रेत गेले फिरत गेले खायला पहिले घ्यायचं.
हं.
खायला पहिले घ्यायचं. काय घ्यायचं
काय खायला काय असायचं?
ते खायला साखरेच्या लाह्या घ्या म्हणायचो.
हं.
साखरेच्या लाह्या जत्रेत फक्त खाय मिळायच्या.
हं.
ती घ्या साखरेच्या लाह्या आपल्याला.
हं.
खेळणं घ्यायचं, लाह्या घ्यायच्या.
हं.
पहिलं रिबणी झाले जत्रा रिबणी आणायची आम्हाला याड. पहिले बायकांची केसरा रिबणी असायची ना दोन्ही जो प्रति जत्रा जत्रेला गेलं नवीन रिबणी आणायच्या, जत्रेला गेलं नवीन रिबणी आणायच्या, बांगड्या घ्यायच्या, रिबणी घ्यायच्या, हां घरच्याला खेळणं घ्यायचं.
हं. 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 हं.
पहिलं असलं लय असायचं. त्या काळात कसं असं पाणी मारून विकत बी नव्हती, मटण चांगलीच असायची.
हं.
घरगुती बोकडं कापायची तर पाणी मारायला नाही काय नाही.
हं.
तोडून चिरून घरी आणून चिरायचं, हाताला चोपाट चोपाट लागायचं, चिरताना सुद्धा तेलकट लागायचं.
हं. हं.
तेव्हा पहिले इळ्या कुठल्या इळं, ती इळं चोपाट तेलकट व्हायचं चिरताना, तेल खाली गळायचं मांद चिरताना.
हं. हं.
आणि साध्या पद्धतीनं उकळाचा मसाला काढायचा सगळा, जिरं लसूण कोथिंबीर खोबरं घालून.
हं.
कुठलं अंग कोथिंबीर आता बारमाही कोथिंबीर आहे.
हं.
पहिली कोथिंबीर कुठं असायची पावसाळ्यापासून आता येळा सक्रातीपर्यंत कोथिंबीर असायची.
हं.
सक्रातीमुळे पुन्हा कोथिंबीर कोण लावायचं नाही,
हं.
पुन्हा कोथिंबीर नसायची.
हं.
मग धनं घालायला बाया पहिले धनं चेचायच्या, धनं जिरं लसूण कोथिंबीर खोबरं घालून चेचायचं, हात मीठ लावायचं आणि टाकायचं.
हं. हं.
आता बायका काय करते त्या ते शिजवायचं, त्यातनं काढायचं दुसऱ्या भांड्यात,
हं.
त्या रश्याला फोडणी पुन्हा घालायची, ह्या मटणालाही फोडणी पुन्हा घालायची.
हं. हं.
पहिलं असं करत नव्हती.
हं.
शिजवायचं त्यातच तिखट मीठ टाकायचं, काही मिठाचं काढून घ्यायचं तर घ्यायचं खायला, त्यातच तिखट मीठ टाकायचं, भाजी छान लागायची खायला.
हं. पहिलं मग शिजवताना ते मसाला वगैरे सगळा टाकायचा का?
हा सगळा टाकायचा.
हं.
आता काय करते ते शिजवून आधी घ्यायचं आणि पुन्हा त्याला मसाला लावून फोडण्या घालायच्या, हळद मीठ लावून त्यात टाकायचं.
आणि शिजवायचं कशामध्ये ते? कशात कशात शिजवायचं?
पहिलं काय शिजायला तवली असायची, पातेलं असायचं.
हं.
आता कुकर लावते ती.
हं. गाडग्यामध्ये पण शिजवायचे ना?
हो गाडग्यात पण जुनी माणसं होती ना ती गाडग्यात पण करायची.
हां. हां.
ताक पण गाडग्यात करायची, ताक गाडग्यात, लोणचं गाडग्यात, मटण गाडग्यात,
हां. आणि चुलीवर शिजवायचं.
चुलीवर शिजवायचं, भाजीचा गरगटा गाडग्यात.
हं.
हां आणि पहिलं जर येळा म्हणशील ती बहाण्या म्हणून असायचं ताटासारखं, बहाण्या त्याचं नाव होतं बहाण्या.
हं. हं. हं.
ते असं असं ताटाने गोल असायचं, त्यात जेवण लय छान लागायचं.
हं. हं. काय असायचं म्हणजे भाण्या म्हणजे?
बहाण्या म्हणजे असं खापराच ताटाचा आकाराचं असायचं.
बरं.
ते असं ती येळा आणायचंच, दरवर्षी येळा ते आणायचं.
हां. हां.
त्याचं नाव बहाण्या.
हां.
मग ती दोन आणायची. मग कुंभार ती बोलती असायची ना, आम्हाला दोन दे बाबा लागते जेवायला म्हणायची.
हं. हं.
मग ती दोन आणायची.
हं.
मग त्यात ताक खाल्ल्यामुळं दही खाल्ल्यामुळं ती निरडून जाऊन काळं कुळकुळीत चमकायची. धुयाला सुद्धा लय स्वच्छ नाही, लगेच धुणी व्हायचं भांडी.
हं. हं.
आणि पहिलं बाया काय करायच्या, पहिलं चोपट भांडीला म्हणून साबण निरमा कुठला.
हं.
आता ही ठेंबाची भांडी आहेत ना धुयाची सगळी, ताकाचं गाडगं दह्याचं गाडगं, दही ताक खाल्ली भांडी ना धुया, चुलीवर जरा पाणी ठेवायचं आरावर, त्या आरावर पाणी ठेवून गरम पाण्यात बुडवायचं चोपट भांडी.
हं. हं. हं.
गरम पाण्यात बुडवून हात फिरवला की निघाली भांडी स्वच्छ गरम पाण्यानं.
हं, हं. हं.
असं होतं पहिलं. आता साबण लावा, निरमा लावा, त्याला काय बी करा. गाडीवरचं चुलीवर शिजलेलं.
हं.
आता हे गॅसचा जाळ लागायला लागला की ढणका ढळ खळा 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 उकळतच.
हं, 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 हं.
आणि ती चुली जाळ कसा कमी जास्त कमी जास्त जरा बारीक जाळ लावून शिजून चुटू चुटू शिजून त्यात त्याल रशी विशी उतरते ना.
हं. हं, हं, हं.
ही काय पलटी मारते गॅसवर, खळा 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 पलटी मारून आदळून आपटून नुसतं खळा खळा आणि ती पाणी वास सांगून जाते.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
आणि वरनं मग मसाला घालून त्याला तरंग आणायचा.
हे चलूरचं मटण कसं म्हणजे एका सुराने शिजतं.
शिरान शिजते, जाळ लावून बारीक जाळ लावून मऊ शिजते, शिजून शिजून त्याची रशी उतरते, ती भाजी छान होते.
हां. हां. हं. हं, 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 हं.
ही कुकरला उतू बी येते, रेंदा बाहेर बी जातोय, त्याचा वास बाहेर जातोय.
हं, हं, हं.
सगळं लाखाचं बारा हजार बसून बी स्वयंपाक नाही बायशी, आता उभं राहून स्वयंपाक आहे, त्याला चव नाही.
हां, हां, हां. हां. बस.
तुम्ही अजून बसून स्वयंपाक करून बघा.
हां. बसून स्वयंपाक केल्यामुळे काय होतं?
बसून स्वयंपाक केल्यामुळं बायकांच्या गुडघ्याला त्रास होत नाही.
हां.
पुन्हा झालं तर असं पोट असं बायकांचं बसताना बसलं की पोट असं मोकळं सुटत नाही मोहरं.
हां.
बसायला किचनवर स्वयंपाक वरण करायचं, खुर्चीवर बसायचं, घडीच होत ना अंगाची.
हां. हां, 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 हां.
हां, तुमच्या मग स्वयंपाकाला बसला मागं कमरेला आधार असतोय, कंबर दुखत नाही.
हं, हं.
हां, मग कमरेला आधार आणि मोहरं ती चूल असते, काटवट असते मोहरं, त्यावर भार घालतोय आपण.
हं. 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 हं, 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 हं.
त्यामुळे किती पेट मात्र कमरजा आहे मग त्याचा कमरजा.
हं.
आणि तसं वरण पीठ मात्र होते कमरजा, नुसतं हातच असं हालतोय.
हं, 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 हं.
हां,
म्हणजे ते सगळं स्वयंपाक करण्या पद्धती पण त्यांच्या अशा होत्या की त्यांना व्यायाम व्हायचे त्यांचा.
व्यायाम व्हायच्या.
हं, हं.
आणि दळताना बायका दळायच्या पहिल्या, दळायचं राहिलं कन्या होईना भरडायच्याच पहिल्या बाया.
हं. हं.
ती कन्या भरताना असं बाया काय करायच्या, एक पाय पसरायच्या आणि एक पाय असा मांडी घालून बसायच्या, आणि ते असं असं दळलं म्हणजे ते कमरचं व्यायाम व्हायचं.
हं. हं. हं, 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 हं.
हां, आणि ती बायका बघा पहिल्या बायकाच्या पोट आहे ती का पोट नाही बायकाच्या, पहिले बायशांची पोटं सप आहे ती, आणि आता या बायशा लगेच पोट मोरं.
हं, हं, हं. हं.
असं आहे ते. रा ते सगळं हे होतं करणं खाणं राहणं म्हणजे सुराणं सगळं.
हं.
आताच कसे.